सत्तेचा गैरवापर जो सातत्याने होतोय अतिशय दुर्दैव आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हे हानिकारक त्याच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटत असेल की अरे काय आहे सगळं त्यामुळे अर्थातच ती उदासीनता जी दिसते ती कदाचित सत्तेचा गैरवापर याच्यामुळेही असू शकतो तरी आपण बघितलंय की काल आरोप प्रत्यारोप झाले पैसे वाटपाचा व्हिडिओ समोर आला नंतर दाखल करण्यात आला तिथून माझं असं लोकसभेला कधी घडणार एकाच बाजूने आरोप झाले तिथून काय प्रत्यारोप आपल्याला नाही झाले कारण की आम्ही त्या दमदाटी केली ना पैसे वाटले असे उद्योग त्यांनी केले नाही तरी करणार नाही कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होणं आणि ते पण मला विचारायचं बारामती लोकसभा मतदारसंघात म्हणजे स्वातंत्र्याच्या इतिहासा म्हणून असे कथित झालेले आहे हे खूप दुर्दैव आहे आणि प्रचंड दुःख आणि वेदना देणार आहे कारण ह्या मतदारसंघाची आन शान ही फक्त राज्यात नाही देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे की तिथे असं होणं की खरं तर आपल्या मतदारसंघाला जणू काही कोणाची दृष्ट किंवा गालबोड लागल्यासारखं वाटतं काही लोकांना आणि असं अनेक लोकांनी मला फोन करूनही काल सांगितलं ते आम्हाला आश्चर्य वाटलं बारामती लोकसभा साहेबांनी जी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली त्यातली साहेबांची भूमिका तुम्ही ऐकलीच आहे तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल नाही पण येत्या पुढच्या निवडणुका आणि गणित पाहता सगळे प्रादेशिक पक्ष जर काँग्रेसमध्ये विडिंग होणार असतील तर ही किती मोठी गोष्ट वाटते तुम्हाला सगळे काही म्हणलेलं तुम्ही वाचलाय कंटिन्यू जे जे पक्ष छोटे छोटे पक्ष आहेत इंटरव्ह्यूमध्ये ते असं म्हणाले की अनेक प्रादेशाचा अंत आहे मराठी भाषा आहे अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना सगळे आणि अनेकमध्ये अंत आहेत अनेक जर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये मला नाही माहिती आहे उत्तर आदरणीय पवारसाहेबच दिसतात आणि आता ह्या वेळी अजून लोकसभा चाललेली आहे त्यानंतर दोन तीन महिन्यावरच विधानसभा आहे आणि काँग्रेसच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी जी दिशा दाखवली होती त्या विचाराचे जे सगळे ते इंडिया लायन्समध्ये आता एकच आहे त्याच्यामुळे ते काम या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि दडपशाही या देशात आज होते ती मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता करत म्हणजे नैतिकता राहिलेलीच नाही दुर्दैवाने या इलेक्शनमध्ये दुःख आणि वेदना देणारी होती या बारामती लोकसभेच्या निवडणुकीनं राज्याचे नव्हे देशाचे नव्हे अमेरिकेतून सुद्धा या ठिकाणी प्रतिनिधी आले होते सर्वांचे लक्ष त्यांनी आले आले न्यूयॉर्क टाइम्स काल तर ब्लुमबर्गमध्ये आल्या होत्या आता वॉल्स ऑफ अमेरिका इथे आले त्यामुळे अर्थातच लोकांच्या मध्ये क्युरिअसिटी असते आणि ताकद ही बारामती आणि शरद पवार तुम्ही ज्या लोक लोकसभेच्या अनुषंगाने तक्रारी केलेल्या आहेत किती आम्ही झाले आम्ही पैसे वाटायच्या व्हिडिओ आणि तक्रारी केलेली आहे पी डी सी सी बँक जी उघडी नसायला पाहिजे अगदरव त्याचे व्हिडिओज विथ वीड रेकॉर्ड विथ डेटा म्हणजे पैसे वाटपायचा डेटा आणि व्हिडिओ बँका उघड्या असल्याचा व्हिडिओ आणि डेटा आणि दमदारी या सगळ्याचे ऑफिशियल व्हिडिओज विथ वी टाईम लोकेशन

काही काल एक टुरिस्ट आपल्याला पाहायला मिळाला आपण मतदान केल्यानंतर थेट काटेवाडी आणि भेट घेतली आणि ते व्हिडिओ समोर आल्यानंतर एक व्हिडिओ आतमध्ये जाताना व्हिडिओ आलेला आहे समोर आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेतली की अजित पवारांच्या घरी सुप्री असेल एक तर ते अजित पवारांचं घर नाहीये ते आशा काकींचं आणि आमच्या फॅमिलीचं घर पहिला पहिला आणि दुसरी गोष्ट काय प्रॉब्लेम आहे मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामतीत नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शन मध्ये प्रताप काका सुमती काकी हे बारामतीवर पुण्यावर आवर्जून येतात कारण का, का, का ये ता ता ते पुण्या आणि बारामतीमध्ये राहतात तर ते दोघेही आले होते मतदान करायला त्यांनाही मी आशीर्वाद घेतला आशा काकीचा घेतला त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील आशा काकी सुमती प्रताप का भारती बरी नाही म्हणून भारती काकी येऊ शकल्या नाही मतदानाला या सगळ्यांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद त्या इलेक्शनला घेते ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळी असं म्हणतात की, जेश्ट, की सुप्रिया ताई गेलते ती त्यांच्याच घरी गेलत्या पूर्वी ते पवार साहेबांचं सा घर होतं नंतर ते अजितदादा पवार कुटुंबाचं जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या घरावर आहे कारण का त्या प्रॉपर्टी नाही आजी आजोबा आमचे काका दादासाहेब काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिलेले आहेत आशाकाकी राहिलेत आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये आहेत आम्ही वाट बघतोय असण का जे म्हणजे पैसे वाटप असतील किंवा ज्या पद्धतीने दमदाट्या गेले अनेक महिने आपण सगळे ऐकताय अनावर येतोय म्हणजे हे कुठे ना कुठेतरी तरी याची चर्चा समाजात होत होती माध्यमातून होत होती हे सगळं काल समोर आलेलं आहे आणि मला काळजी अशी आहे की हे बाकीच्या महाराष्ट्रात असल्या गोष्टी घडू नये

आपलेच प्रतिस्पर्धी भाऊ हे काटेवाडीच्याच बंगल्यात बसून होते त्यांनी पराभव स्वीकारला होता होता असं म्हणायचं माझी लढाई वैयक्तिक कोणाशी नाही माझी लढाई एनडीएशी आहे चुकीच्या धोरणांशी आहे आणि जो अन्याय अत्याचार हा केंद्र सरकार शेतकऱ्यांवर कामगारांवर महिलांवर करतोय आणि माझी लढाई वैचारिक आहे माझी लढाई राजकीय नाही वैयक्तिक कधीच कोणाची लढले वैयक्तिक कधीच कोणावर टीका जागा मला असं वाटतं पूर्ण पाचवी टप्प्याची मतदान झाल्यावर तयार नाही पण महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स हा अतिशय चांगला गंभीर प्रकार असा घडला की दानवे जे आहे अंबादास दानवे त्यांना एका हॅकर पैसे मागितले ईव्हीएम हॅक करतो म्हणून तर कसं पाहता म्हणजे ईव्हीएम हा तसा संवेदनशील विषय आणि त्यात अशा पद्धतीनं पैसे मागितले गेले दुर्दैव आहे की या पद्धतीने मला वाटतं त्या व्यक्तीला अटक पण झाली आहे पण मला वाटतं या सगळ्या गोष्टी एका सशक्त लोकशाहीसाठी ठीक आहे काही बघण्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय ताई आज पण पुन्हा एकदा व्हायरल होतो ना झालं पण आज पण दाखवलं जर काल रात्री घरी गेलं नाही मला दुःख झालं म्हणजे मी आणि बर्डे मामाने अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे मला तो खरं तर सगळाच व्हिडिओ मला प्रचंड वेगळा मला दुःख झालं मला वाईट वाटलं गरीब कार्यक्रम त्याला खालचं गाव घेतले त्यांचे बायकोशी बोलले तर ते नवरा बायको खूप नर्वस झाले काही रुपाली चाकणकर यांच्यावर काल ईव्हीएमची पूजा केली म्हणून

चेहऱ्यावर दिसतो किती मता देखील आपल्याला मिळू शकतात मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या सहकारी पदधारी ज्यांनी ज्यांनी ही लढाई माझ्याबरोबर लढली आहे आणि मतदारांचे अतिशय प्रांजणपणे मनपूर्वक आभार मानते की या सगळ्यांमध्ये त्यांनी जी साथ दिली आता आमचं इलेक्शन आणि दुष्काळ सगळ्यात महत्वाचा विषय हा पाणी आहे आणि आज महाराष्ट्रातली दुष्काळाची परिस्थिती महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्या विरोधात आम्ही ताकदीनी लढत आहोत आज सजीव अभिनयच्या प्रचाराला आम्ही चालले त्यानंतर नगर आणि शिरूचा प्रचार ते करून भिवंडी आहे